नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी आलो आहे कुडाळ तालुक्यातील नेरूर या गावातील रथोत्सवाला. तर दुपारचे चार वाजले आहेत आणि तुम्ही पाहू शकता भाविक मोठ्या प्रमाणात आता यायला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे रथोत्सवाला अलोट गर्दी असते ती रात्रीची, तर रात्री आम्हाला येणं शक्य नसल्यामुळे आम्ही लवकर आलेलो आहोत. श्रीदेव कलेश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या दुतर्फा आपण वेगवेगळ्या प्रकारची ही दुकानं पाहू शकता.
ओ नाना, काय म्हणताय बरं?
संपूर्ण मंदिर परिसर दुकानांनी सजलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हे आहे श्रीदेव कलेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार आणि मित्रांनो पाहू शकता मंदिराची अगदी आकर्षक अशी सजावट केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रीदेव कलेश्वराच्या रथोत्सवाला भाविकांची अलोट गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीदेव कलेश्वराच्या दर्शनासाठी ही भक्तांची भली मोठी रांग तुम्ही पाहू शकता.
बाबा गर्गनी वर्णन केलं, मन कसं आहे? राई परिसहे सूक्ष्म.
मंदिराच्या आतमध्ये चित्रीकरण करण्यास परवानगी नसल्यामुळे मंदिराच्या आतील भागाचं चित्रीकरण करता आलं नाही. हा आहे श्रीदेव कलेश्वराचा रथ. अनेक भाविक रथासमोर उभे राहून आपला फोटो काढण्यात या ठिकाणी मग्न आहेत, पाहू शकता.
मंदिर दोघांना आहे ते नारायण गवाणकर कुठे असतील तर त्यांनी.
मंदिराच्या समोरच्या मैदानात आपल्याला अनेक प्रकारची दुकानं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ती समजा ओठांना लावली तर
आणि मंदिर परिसरात अगदी लहान मुलांच्या मनोरंजनापासून ते वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांची विक्री करणारे तसेच अनेक घरगुती वापराच्या वस्तूंची विक्री करणारे अनेक व्यापारी या ठिकाणी आपापली दुकाने लावून सजवून गिरायकांच्या प्रतीक्षेमध्ये होते. संपूर्ण मंदिर परिसरात फेरफटका मारल्यानंतर मी आता घरी जाण्यासाठी निघालो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.